सर्व सणांची आता सुरुवात झालेली आहे आणि आपल्या घरी जी मल्टीपर्पज शेव मशीन असते ती माझी बंद पडली आहे. तर माझ्या एका मैत्रिणीने एका दुकानामध्ये repair करत असताना ही ट्रिक पाहिली होती, तिने मला सांगितली आणि मी एकदा करून पाहिलं तर व्यवस्थितपणे नीट झाली. तर आता यासाठी मी यावरची मी तुम्हाला जी रेड कलरची कॅप होती ती काढली आणि हे जे खाली स्टीलचं आहे ते काढून घेतलं आहे. ही आपल्याला बनवताना मशीन होतच नव्हतं नीट, त्यामुळे मग मी करायला घेतला. तर मी आता स्टील बार आहे ना तो काढून घेतला आहे. ती रेड कलरची जी कॅप आहे ती आपण काय करायचं आहे काढून घ्यायची, एक स्क्रू ड्रायव्हर वापरायचा आणि अशी ती कॅप रेड कलरची काढून घ्यायची. आता काढून झाल्यावर आपल्याला कळेल की आतमध्ये जे स्क्रू आणि जे एक दोन नट आहे आणि स्प्रिंग आहे तर ते मिसप्लेस झालेले असतात मध्ये, त्यामुळे ती मशीन काम करणं बंद करते. आता ते आपल्याला व्यवस्थित जागेवरती लावायचे. तर यामध्ये बघा एक मोठी स्प्रिंग दिसेल तुम्हाला आणि एक छोटी स्प्रिंग दिसेल आणि एक असं मेटल पार्ट आहे ज्याला मध्ये असं थोडंसं राऊंड कलरचं बीळ पाडलेलं आहे. तर आता आपल्याला अशी मट मशीन अशी उलटी करून घ्यायची आहे आणि आपल्याला त्यामध्ये पूर्ण असं स्क्रू ड्रायव्हर टाकायचं आहे आतमध्ये आणि आपल्याला असं उलट्या दिशेने मशीन धरायची आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला जी छोटी स्प्रिंग आहे ती त्यामध्ये घालून घेऊया. छोटी स्प्रिंग घातल्यानंतर तो जो मेटल पार्ट आहे तो आपल्याला आतमध्ये घालून घ्यायचा आहे आणि जी छोटी साईज आहे पुढे ती पुढे ठेवायची आणि मोठी साईज आहे ती मागे ठेवायची. अशा प्रकारे आता आपल्या स्क्रूड्रायव्हरच्या मध्ये ते पण घालून घ्यायचे. आणि आता आपण मोठी स्प्रिंग घेऊया आणि मोठी स्प्रिंग आता आपल्याला त्या स्क्रूड्रायव्हरच्या पॉईंटमध्ये घालून घ्यायचे. हे करण्यासाठी थोडेसे कष्ट लागतात पण एक तीन ते चार मिनिटांमध्ये घरी करून होतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. हां, आणि जेव्हा आपण ही शेवटची स्प्रिंग घातली तेव्हा ते खाली एक जो गोल आहे बीळ त्यातून आपल्याला हे स्क्रूड्रायव्हरचं टोक बाहेर काढायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ते जे आपण काढून ठेवलेलं आहे जो स्टीलचा जो एक बार आहे तो जो काढून ठेवला आहे ना तो आपल्याला यामधून आतमध्ये हळ अलगदपणे सरकवायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला स्क्रूड्रायव्हर काढून ती जी आपण सिरीज वाईज लावलेलं आहे ना त्यामध्ये हे स्क्रूड्रायव्हर स्क्रूड्रायव्हरच्या जागी हे आपल्याला घालायचं आहे आणि हळुवारपणे वरून आपल्याला स्क्रूड्रायव्हर बाहेर काढायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आणि ते आल्यानंतर वरच्या वरच्या साईडचं जे बीळ आहे तिथून आपल्याला ते बाहेर काढायचं आहे. हां, आणि हे बाहेर आल्यानंतर ती वरची जी एक कॅप आहे ती आपल्याला त्यावरती लावून घ्यायची व्यवस्थितपणे. आणि हो, ही मशीन नीट करण्यासाठी आपल्याला कुठल्याही टूलकिटची गरज नाही आहे, फक्त एक स्क्रूड्रायव्हर लागणार आहे.
आता जी कॅप आहे आपण दुसरी काढलेली रेड कलरची ती एकदा परत आपण लावून घेऊया आणि जवळपास आपली ही मशीन व्यवस्थितपणे दुरुस्त झालेली आहे. तुम्ही पाहू शकता फक्त दोन ते तीन मिनिट लागलेले आहेत मला. आणि हे आता मशीन नीट करण्यासाठी दुकानात घेऊन जाणं हे सगळं करण्यापेक्षा आपण घरच्या घरीही व्यवस्थितपणे र repair करू शकतो. आता पाहू शकता तुम्ही, आता माझी मशीन ही व्यवस्थित चाल चालू झालेली आहे. आता आपण एकदा चेक करूया की व्यवस्थित होतीये का. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता व्यवस्थित झालं. हे सुरुवातीला जेव्हा बंद पडलेली ना तेव्हा हे होतच नव्हतं, काही केलं ते वरती येत नव्हतं, कारण तिथला पार्ट मिसप्लेस झाला होता. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला व्यवस्थित जमलं तर मला नक्की कमेंट करून सांगा की ही ट्रिक तुम्हाला व्यवस्थित करता आली की नाही. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळत राहील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.